Rahul Gandhi यांनी महाराष्ट्रातल्या नेत्यांना केल्याचं कळतंय. पक्षविरोधी कुणी भूमिका घेत असेल तर पक्ष काय कारवाई करणार असा मुद्दा एका नेत्यानं मांडलेला होता आणि त्यावर Rahul Gandhi यांनी हे विधान केलेलं आहे. सूत्रांनी ही माहिती दिली आहे आणि त्यामुळे Rahul Gandhi यांच्या या वक्तव्यावरून पुन्हा एकदा वाद उफाळण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडून. सुनील, आपण पाहतोय Rahul Gandhi यांनी एकदम कठोर शब्दामध्ये या सूचना दिलेल्या आहेत, काय अधिकची माहिती?
तर आपण काँग्रेसमध्ये वेगवेगळे वाद निर्माण होताना एका नेते पक्षाच्या विरोधात कारवाई काढावं, त्याला बाहेर काढावं अशा पद्धतीची मिळाली आहे. खरं तर हे एका गोष्ट सांगून त्यांनी कुठे
तर आपण पाहतोय पक्षविरोधी काम करणाऱ्यांना इशारा दिलेला आहे Rahul Gandhi यांनी. सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. जर कोणी ऐकत नसेल तर शिकार करा आणि भिंतीवरती टांगा अशा सूचना Rahul Gandhi यांनी महाराष्ट्रातल्या नेत्यांना केल्याचं कळतंय. पक्षविरोधी कोणी भूमिका घेत असेल तर पक्ष काय कारवाई करणार असा मुद्दा एका नेत्यानं Rahul Gandhi यांच्यासमोर मांडलेला होता आणि त्यावर उत्तर देताना Rahul Gandhi यांनी हे विधान केलेलं आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे आणि त्यामुळे Rahul Gandhi यांच्या या वक्तव्यावरून आता नवा वाद उफाळण्याची शक्यता आहे. आगामी विधानसभा निवडणुका आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर जर कोणी पक्षविरोधी भूमिका घेत असेल तर त्यांना शिक्षा करा अशा सक्त सूचना Rahul Gandhi यांनी केलेल्या आहेत. जर कोणी ऐकत नसेल तर शिकार करा आणि भिंतीवरती टांगा अशा सूचना Rahul गांधींनी केल्या आहेत.